मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मला पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचं कारण की
आम्ही हाय आम्ही मम्मीला
परवा मी एक व्हिडिओ टाकला होता, पुण्यामध्ये अमित शहा आला आणि त्यांना सिक्युरिटी किती होती वगैरे वगैरे. मी त्याबद्दल थोडकं मतदानाच्या विषयावर मी थोडं बोलले, सांगितलं समजून. तर मला एक कमेंट आली की तुम्ही किती पैसे घेतले हे बोलायला. त्या भावासाठी सांगते मी. भावा,
आमचं गाडी
अनुभवातून बोलते मी, पाठ करून नाही, कुणाच्या सांगण्यावरून नाही. ते अनुभव आम्हाला आलेले आहेत. म्हणून त्या एक मंजुषा ताईचं मला गाणं आठवलंय आणि नवीनच गाणं त्यांचं आलंय. भीमाच्या वाघानू आता, भीमाच्या वाघानू आता, क्रांतीची डरक, क्रांतीची डरक ओढा रे, अणमनुवादी मातीत गाडा रे. कारण का हजारो वर्षे पिढ्यान पिढ्या आमच्यावरती जे वरी बसलेत का नाही, त्यांनी राज्य केले. आज तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये किती लोक बेघर झाल्यात, किती लोक बेघर झाल्यात, रडत्यात, बिल्डिंगीला सुरुंग लावलाय.
गाडी दे उसने कितनी बात हो गई
अक्षरशः त्यांची घरं, त्यांच्या बिल्डिंगी किती कर्ज काढून किती काय काय करून लोकांनी बांधलं असेल.
और फिर हम पैसा मर गए.
एवढ्याला बिल्डिंग बांधू बिल्डिंगी बांधूस तर सरकार झोपलं होतं का? आणि आता बेकायदेशीर बांधणूक केली.
ड्राइवर
तुम्ही कुठं नदीच्या कडाला बांधलं,
हा
हे सगळं
इकडे येऊन बोल.
उकरून उकरून काढते ते कुठलं बी, आणि लोकांच्या घरावर बुलडोजर फिरवायला लागले. कितीतरी ह्या पुण्यामध्ये घरं आज बेघरं झाल्यात, रस्त्यावर आल्यात. काय वाटत असेल त्यांना? अटॅक येऊन मरायची बारी आहे. काय तुम्हाला एवढं वाईट वाटतंय बोललं म्हणून?
खाते मेला उमड्यांची गाडी, खाते मेला उमड्यांची गाडी.
कारण ते अनुभव गरिबातल्या गरिबाला आणि सामान्य माणसाला ते चटके बसलेले आहेत.
आता मी
आम्हाला कळत नव्हतं तवर आम्ही तुमच्या मागच जोर मायबाप करून फिरलो. आम्ही तुम्ही सांगाव तेच आम्ही ऐकत गेलो.
करते ना गाडी, आता मी करते ना गाडी, करते ना गाडी.
पण एका महामानवामुळं एकच मसिया जन्माला आला.
तर नाही पडली.
ते म्हणजे
तीन नाही चार होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांच्यामुळं आमचं सार्थक झालं, आमच्या जीवाचं सोनं झालं.
मला दुखायला
आम्ही पोपटासारखे बोलू लागलो, मुके होतो, आम्हाला बोलतं केलं.
माझ्या समोर वाकडं तिकडं तोंड, वाकडं तिकडं तोंड,
आम्ही सैराळ वैराळ होतो, आम्हाला कुणी मालक नव्हता, पण आमच्यासाठी जन्माला बाप आला. काय तुम्हाला वाईट वाटतंय? त्या एका भावाने परवाच्या व्हिडिओमध्ये कमेंट टाकली, काय तुमच्याकडे पैसा आहे, कोटीने पैसा आहे, एकदा तुम्ही सत्तेवर गेले की पहिलं आपलं घर भरायचं, पहिलं आपलं घर भरायचं, आपली खोली भरून टाकायची पुढच्या इलेक्शनला लढायला पैसा, आणि नंतर मग बघायचं जनतेचं.
तिकडं तोंड, वाकडं तिकडं
आज काय लोकांवरती अन्याय अत्याचार चाललाय, दिवसाना दिवस इतकी कंडिशन वाईट झालेली आहे ना की ह्या डोळ्याचा अश्रू तुटत नाही. रोज रोज असे पाच पन्नास तरी महाराष्ट्रात प्रकरण घडत असतील. सतत हुकुमशाही, लोकांना जगू द्यायचं नाही, दाबायची कशी लोक, लोक दाबून कशी ठेवायची हे त्यांना माहिती झालेलं आहे. आणि कुठंतरी खेड्यामध्ये दोन दोन माणसं हाताला धरलेली असते ती, त्या माणसांच्या चुली चालत्यात, त्या माणसांची घरं चालत्यात का?
चिवताई चिवताई दार उघड, कोण आलाय?
आजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तर ते त्यांना नाही का संधी देऊ शकत?
तुझा बाप.
गरिबाचा हित तुम्हाला मंत्री चालतच नाही, सामान्य माणूस वरच्या लेवलला तुम्ही लोक जाऊच देत नाही तिथपर्यंत. एवढे तुमचे षडयंत्र, एवढे तुमचे माणसाच्या साकळ्या करून ठेवलेल्या आहेत गल्लीबोळापर्यंत. आणि मग तो कार्यकर्ता असतो एखादा गल्लीतला, ते काय म्हणतो, माझं तर घर चलतंय ना बिना काम करता, मग काय झालंय मला, महागाई झाली काय, गॅस वाढला काय, डिझेल वाढलं काय, पेट्रोल वाढलं काय, आणि धान्य महाग झालं काय, पण माझं घर चालायला लागलंय ना. रोज जरी गरिबाची घरं जाळली, रोज जरी विहारं तोडली, रोज जरी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबना केल्या, रोज जरी वंचित शोषित पीडित लोकांना खेड्यापाड्यातून गलीबोळातून छळलं, तर तुम्हाला काय फरक पडत नाही. कशाला पडन फरक? पण ती मनाला लागते, ती आग इथं पेटलेली आहे.
बंद कर.
म्हणून मला काय म्हणायचंय की जोपर्यंत मी हा नेहमीच म्हणते, तुम्हाला गरीबातला गरीब आणि सामान्य माणूस जमतच नाही. आणि म्हणून जे ह्या बाकीचे लोक आहेत का नाही, इतर समाज, त्या समाजाला अजूनही कळत नाही. आणि म्हणून मला ह्या व्हिडिओमध्ये सांगावं लागते आणि बोलावं लागते. माणूस जो सत्याने काम करतो ना, त्याचा खरेपणा त्याच्या डोळ्यात दिसत असतो नेहमी. जो जीव तोडून काम करतो ना समाजासाठी, अन्याय होईल, अत्याचार होईल, कुठं मारामारी होईल, कुठं मर्डर होईल, कुठं खून खराबा होईल, कुठं शेतासाठी तोडातोडी होईल, कुठं विना कारण गोरगरिबाला छळलं जाईल, अशा लोकांसाठी काम करणारे नेते त्यांच्या पाठीशी उभा राहत नाहीत लोक. कामापुरता वापर, काम झालं की ते संपला.
पॉकेट मनी,
ही जगामध्ये अशी लोक आहेत आणि म्हणून हे बोलावं लागतंय मला.
एक पॉकेट मनी.
आम्ही बघतोय, आमची शेती एका सत्तेवर असलेल्या आमदाराने खाल्ली. काय सांगायचे तुम्हाला? खरं बोललं की कोणाला मिरची लागते. काय होतंय? खरं बोललं, सच बोले आणि कवा काटे. लगेच आमदाराने जमीन हडप केली. गावामध्ये असे धरलेले असतात सरपंच, हे होते हाताला गोड बोलून सह्या घेतल्या कोऱ्या टेम्पोवर. सात एकर जमीन आमची तिघा भावाची मातीत घालून बसलोय. तुम्हाला काय सांगून फायदा आहे? वांजुटीला माया आली आणि चुळू चुळू पाणी घाली. ह्यांची माया काय आमच्या कामाची? हा, जरा माणूस शहरात आला की गावाकडच्या लोक लगेच कुटाने काढतात की त्यांना वाटते ही कुठली येतात शहरात गेल्यावर. करा काहीतरी ह्याचं काळं पांढरं. झालं सुरू ह्यांची कारस्थानं. हां, ह्या कारस्थानामुळं गोरगरीब बेघर होतोय, रस्त्यावर येतोय. नियत घाण लोकांची.
This is no.
आज जमीन घ्यायला गेलं तर त्या जमिनीला भाव का आहे?
मुझे नहीं बनानी.
दहा लाखांनी एकर चाललाय.
याला
रोडच्या कडेला जमीन होती आमची, पण
तीन बार बहुत ही मेरी
आमच्या जमिनीचं काळं कांड केलं. सहा वर्ष केस लढले मी कोर्टामध्ये आमदाराबरोबर.
पापा.
माहिती आहे तुम्हाला? काय तुम्हाला कळणार? ज्याचं जळतं त्याला कळतं म्हणते, तेच खरं आहे. आता म्हणणारे काय आहेत ह्यात बी, तुम्ही काय देताना येडे होताल का? पण तुम्हाला माहिती आहे का काय घडली कंडिशन ती? रेल काय घडलं तुम्हाला काय माहिती? कशी कशी फसवणूक झाली? आम्ही जीव तुडतुडू सत्याने सांगत होते तरी कुणी विश्वास ठेवतंय का आपल्यावर? काही नाही. हे सगळं खोटं आहे.
एवढं तर चालन, एवढं तर फसावत्यात लोक. म्हणे आम्ही कार्यकर्ते. कार्यकर्ते काय करता तुम्ही? हे असेच निवडून येतात. खोटं नाटं चालवायचं सगळं. आता बघा ना तुम्हीच, दुसऱ्या सगळ्या कंपन्या बंद पडल्या. आता कंपनी म्हणजे काय ह्याचा अर्थ मी पुन्हा सांगते. सगळ्या कंपन्या बंद पडल्या, फक्त एकच कंपनीत काम आहे. कोणती? ती कंपनी लय भारी आली, कमळाचं फुल. त्याच कंपनीत कुणी बी उठून चाललाय रातोरात नेता. दुसरे सगळ्या कंपन्याला टाळं लावायचा टाईम आणला. असा खेळ आहे ह्या राजकारणाचा. आणि आम्ही काय करतो? सामान्य माणसं गल्लीत धरलेले असतात चार दोन हाताला, त्यांचं ऐकायचं, त्यांना निवडून द्यायचं कर हिथं. पण ती एक मत किती लाखाचं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एका मताचा अधिकार दिला. आम्ही काय करतो? जायचं, विचारायचं नाही कोणाला, काय नाही, विचार करायचा नाही की मतदान कुठं करायचंय, काय करायचंय. हां, चालला फलाना म्हणला हे इथं कर, केलं वट झालं. अरे पण एखाद्या चारित्र्यवान, समाजासाठी लढणारा, समाजासाठी तळागाळातून झटणारा असा माणूस तर निवडून द्या की तुम्ही जरा. देणार नाही. अवघड झाले. आता ते मोदी साहेब म्हणले होते अच्छे दिन आएंगे. आम्हाला पण वाटलं खरंच आता इतके चांगले दिवस येणार आहेत, कोणतरी वाले आला गड्या. कशाचं काय, दुनियाभरची महागाई गगनाला भिडली, खायाची वांदी लोकाची झाल्यात. आता तिकडून बी काय म्हणते ती, काय काय तुम्हाला मजूर रोज नाही का वाढवला? अरे रोजंदारी वाढवली तरी काय पुरतंय? नदीचं पाणी पुराणा, फुकटचं पाणी पुराणा, पैसा पुरत असतो? हा, अवघड झालेला आहे. लाख रुपयेवाला पगारीवाला सुद्धा बनवतोय. पंधरा हजारात आठ हजारात नोकऱ्या करतात लोक, कशी घर चालवणार ते? हा, त्यात आजार पण आहे, त्यात लत्ता कपडा आहे, त्यात फॅमिली जगवणं आहे, राशन आहे, देणं घेणं आहे, भाड्याचं राहतो त्याचं भाडं भरायचं आहे. कठीण काम झाले. तुम्ही सगळ्या सुविधा केल्या, ह्या सुविधा पहिल्याच आलेल्या आहेत त्या, केलेल्या आहेत त्या. आता हाय तुमचं कंबळ तवर करतात, उद्या कंबळ निघून गेले की विषय संपला. काय केलंय?
सतराशे साठ आता म्हणली ती, काय म्हणली ती, कोणचं खेड्याला आले कोणचं की कार्ड म्हणली दवाखान्याचं पाच लाखाचं. तर माझं मणक्याचं ऑपरेशन झाले, ती एवढ्या गडबडीनं ती कार्ड काढलं, कुठं कुठं घेऊन फिरलो आम्ही. हा चाललं सुद्धा नाही. डॉक्टर लोक म्हणले नाही म्हणले हे चलत आयुष्यमान भारत कार्ड हे आजाराला चलत नाही, त्या आजाराला मग कसल्या आजाराला चलतंय? माणूस डायरेक्ट मेल्यावर, मातीत गेल्यावर फक्त आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय बघा आता. याला काहीच दुसरा हेच नाही. हा हाय का दुसरं काय? अवघड आहे. काय करणार आणि काय नाही. लोकांनी आता जाग झालं पाहिजे. हीन दिन म्हणून गावाच्या बाहेर टाकलेलं हं? आपल्याला काय होतं? काय नव्हतं. आज लोकाच्या एसकराच्या भाकरी मागून आणून खाऊन जगलेली माणसं आहे ती. आज तो समाज कुठल्या कुठं आणून ठेवलाय बाबासाहेब आंबेडकरांनी. या समाजाला जाणीव नको, थोडी सुद्धा जागत नाही ती अजून सुद्धा. कोणाच्या घरी गेलं की ती त्या देवाधर्माचंच कौतुक करीत बसते ती लोक आपली सुद्धा समाजामध्ये. अरे थोडं तरी शहाणा व्हा. हा कुठलं ऐकत आहे कोण? शिकवाय जात्यात. हे हे आमचं काय कुलदैवत आम्ही फेकून द्यायचं काय? आज पंढरपुराचं बघताय ना तुम्ही, किती वाद आहे अजून बी. हा जिथं जावावा तिथं खोदलं तरी बुद्धच वर यायला लागल्यात, बुद्धच. मला माहीत नाही, पण माझे दैनंदिन विचार मी मांडते. आज समाजामध्ये चांगला मेसेज टाकायला शिका. सत्यासाठी मेलं तर मेलं, जगलं तर जगलं, जे होईल ते होईल, पण खऱ्याच्या बाजूने उभं राहायचं. आज बघितलं ना ते सोमनाथ सूर्यवंशीचं, स्वतः बाळासाहेब उतरले आणि कोर्टात त्यांनी मांडलं त्यांचं म्हणणं. आज जे पोलीस आहेत मारणारे त्यांच्यावर कारवाई करा म्हणून कोर्टाने आदेश दिला. त्यांनी तातडीची पत्रकार परिषद बोलवली. कळत नव्हतं आम्हाला तवर, आम्ही हिंडलो लोकांच्या माग, पण आता कळतंय ना आपल्याला की आमचं बी बाबासाहेबाचं घराणं आहे. प्रत्येक घराणं आहे, प्रत्येक घराणेशाही आहे. ठाकरे घराणेशाही आहे त्यांच्या बाळासाहेब ठाकरेच्या मागं, हां परत शरद पवारच्या मागं त्यांची फॅमिली आहे.
अशी प्रत्येक नेत्याच्या मागं त्यांचे त्यांचे घराणेशाही पुढं ते टिकवायला लागले, राजकीय शाही करून, राज रा राजकारणात उतरवून. आणि आम्ही आम्ही काय करतोय? आमच्या माणसाला जागेवरच ठेवतोय. पुढं आणायचं का नाही आणायचं त्यांना? हा सत्ता द्यायची का नाही त्यांच्या हातामध्ये? आपल्याला निवडून आणू वाटते का नाही आणू वाटते? अरे अजून काय समाजाला माहिती सुद्धा नाही की बाबासाहेबांचा नातू हाय तर बाबासाहेबाचं खानदान हाय हे सुद्धा माहीत नाही हो. आपल्या समाजात सांगाय गेलं का नाही ते काय म्हणते ते ते बाळासाहेब म्हणले कोण हो बाळासाहेब, ते आंबेडकर कोण हो, ते प्रकाश आंबेडकर कोण हो, असे विचारतात. त्यांना सगळं समजून सांगावं लागतंय आणि लोकांना आणि सांगावं लागते की बाबा आपलं बी आहे की बाबासाहेबांचं घराणं. काय काय लोक काय म्हणते ती, काय बाळासाहेब तरी काय, कुठं बाळासाहेब तरी असे, कुठं आठवले तरी तसे. ते आठवल्यांचा आताच एक व्हिडिओ बघितला मी, ते काय म्हणले त्या व्हिडिओमध्ये, ते भाऊ भाऊ एकत्र झाले उद्धव आणि राज, तसे आमचे बी भाऊ एकत्र झाले तर मी एक पाऊल मागं घेईन. काय चांगलं वाटलं मला ते बोलले ते. कुठेतरी विचार करायला पाहिजे, नम्रपणा घ्यायला पाहिजे. आणि शेवटी बाबासाहेब आंबेडकराचे ते नातू आहेत, त्यांचा विचार घेतला पाहिजे आपण, भले कसं का असाना, पण आमचे सुद्धा नेते पुढारीवरचे एकत्र आले पाहिजेत, तरच क्रांती होईल आपली. म्हणून मी ती मंजुषाताईने गाणं म्हणली या, काय ते गाणं मी तुम्हाला ह्याच्यात म्हणून दाखवले. तुम्हाला जर आवडलं भावा तर मला तुम्ही जास्त लाईक करा, शेअर करा. आणि खरंच मला चांगलं वाटतंय, मला जे पटतंय, माझ्या डोक्यात काहीच नाही, माझ्या डोक्यात एकच आहे, समाज कसा जागा होईल, समाज कसा शहाणा होईल, समाज कसा माणसात येईल आणि एकजूट कधी होईल, आमची आर्थिक पण उन्नती वाढली पाहिजे, झाली पाहिजे. आर्थिकसुद्धा विकास होणं तितकंच गरजेचं आहे. आता आपण काय करतो, ही जी मोठी मोठी लोकं आहेत ती का नाही इतर कास्टची, असं मोठं मोठं कर्ज काढतात, मोठं मोठं उद्योग टाकतात. आता आपण कुठून दहा रुपये काढायचं म्हणलं तर आपली परिस्थिती नसती, कशानं फेडावं. म्हणून आपल्याला मोठा बिझनेस करायचा असेल तर आपल्याला कोणाचं कर्ज काढून करू वाटत नाही. फक्त गरिबीने गळालाय आपला समाज. आ आता ह्याच्यावरून ग हे होतंय, पूर्वीच्या काळापासूनच काय सगळा समाज गरीबच होता का आमचा? एखादा तर असेल की परिस्थितीने चांगला. हां, चार चाकी गाड्या दहा दहा चार चार पाच पाच ह्यांच्याच घरी, चार एस एस एकर ह्या जमीन ह्यांच्याच घरी. हे कसं काय? आणि आपल्या हाय जमिनी कष्टानं कुणी कुणी कमावलेल्या ती सुद्धा गेली. माझ्या सासऱ्यानं खरेदी केली ती जमीन, खरेदी केली ती सिलिंग, ते सिलिंगच्या जमिनी लोकाला भेटल्या, ऑपरेशन केली म्हणून माझ्या सासऱ्याने म्हणला माझ्याच लेकराला जमीन नाही म्हणून सात एकर जमीन माझ्या सासऱ्याने घेतली रोड टच, आणि हातातून मनुवाद्यांनी आमची जमीन घालवली. हां, कपटी चांडाळपणा करून क्रोर हे जाळं इनलं, प्लॅन करून फसावलं. माझंच काय हे मारमांग सुधारायचाच नाही. कुणाला राग आला तर येऊ द्या भावांनो, आणि चुकलं तर मला माफ करा उदार अंतःकरणाने, पण मी स्पष्ट बोलते. अहो आपला समाज पहिलंच ह्या का ढाळ झाला जायचं पाटलाच्या, जर मायबाप जर मायबाप, मग त्यांनी सांगेल तीच होय मालक करतोच. अशा पद्धतीने ही खेड्यात लोक गुंतलेली, फसली. कारखाना यायचा म्हणजे आपल्या इथं लय पगार आहे तुम्हाला, जमिनीला जमिनी देतो तुम्हाला, असं करतो. कुणाला वेगवेगळं वेगवेगळं प्रत्येकाला आम्हीच दाखवलं. गेली जमीन हातातनं सुटली. सहा वर्षे केस लढले मी. आर्थिक माझा पैसा कमी पडायला लागला. लई लांबपर्यंत गेले, पार एकनाथ शिंदे तीन खडसे, एकनाथ खडसे त्याला सुद्धा नोटीस पाठवली. फॅक्सने सगळं मंडळ अधिकाऱ्यापर्यंत लांब लांब फिरून पाठवलं मी. एकाला तरी दयामाया यायची होती. सगळं जागच्या जागेला दाबायची. आपला अर्ज गेला की तिकडून लगे फोन फिरायचे की तिकडच दाबा दाबी सगळे. अहो लय अनुभव आल्यात आम्हाला. आणि ती माझ्या परवाच्या व्हिडिओमध्ये एक जण म्हणतो किती पैसे घेतले. आणि बाबा नाही, रिअल आमच्या बरोबर घडतंय तेच मी मांडते. माझे दैनंदिन अनुभव, माझा भूतकाळ काय, माझा भविष्यकाळ, माझा वर्तमान काळ काय चाललाय त्यातलंच मी सांगते. वेगळं काही सांगत नाही मी. हौसे नवसे गवसे असतातच सगळे तर्क वितर्क लावणारे, पण शेवटी मी माझं काय आहे, मी काय बोलते, माझा किती खरेपणा आहे, मला काय इथं उगाचच भरडत बसून फायदा आहे का काय? पण जीव जळतोय. आज गावाकडे गेलं तर बसायला जागा टेकायला नाही. होती ती जमीन गेली, इडी झालते इडी, रडत फिरत होते मी. काय नाही दयामाया आली नाही. खोटं कोर्टात बी सांगायची, पण रिटून सांगायची ती लोक.
कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, पण मला काय वाटतं ते मी बोलते. माहिती आहे का आमच्यावर काय अन्याय झालाय? आज दहा लाखांनी एकर चाललाय, आज लाखांनी गुंठा चाललाय माझ्या गावात. आणि अशा ठिकाणी माझी जमीन घेतली, रातोरात फेरवडला. हे अजित पवारांनी कारखाना ते चालवाय घेतलाय आता. रातोरात कसा फेरवडला असेल बघा. सिलिंगच्या जमिनींचा सुद्धा होत नाही म्हणले. काही बी जळायला लागलंय, ओलं बी जळतंय आणि वाळलं बी जळतंय. या हां, सगळं यांच्याच बाजूने, पोलीस यंत्रणा ह्यांचीच, सगळं ह्यांचंच. आपलं काय आहे सामान्य माणसाचं? पडद्याच्या आड काय चालतंय आपल्याला ठाव असते का? काहीच नाही. येड्याचा बाजार. प्रयत्न करून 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 थकून गेलो, शेवटी कोर्टाची केस सोडून टाकली. म्हणून भावांनो, माझा एक सल्ला आहे सगळ्याला, नेहमीच सांगते मी, ज्याला जमीन आहे ना त्याने कधी विकू नका. ह्या पुण्या मुंबईमध्ये एवढे एवढ्या हातभर जाग्यासाठी एवढ्या एवढ्या एवढी सहा इंच जरी भीत सरकली तरी भांडणं होत्यात मरणाची. एवढी जागा सोडीना कुठं. वीस लाख आणि तीस लाख कशाला म्हणतात गुंट्याला. ज्याला जमिनी आहेत ना त्यांनी विकू नाही. आणि शहरामध्ये ताजा शेर बघताव तर लय झालं बळ, पण तार कंपाऊंड करा, त्याच्यावर पाटी लावून टाका, त्याचा शेतसारा बघत जा, त्याचा वर्षाची वर्षाला तुम्ही त्याचा सातबारा काढून घरात आणून ठेवीत जा. माझ्या रसिक बांधवांनो, ज्यांच्याकडे जमिनी आहेत त्यांनी पण कारण दिवस लय वाईट येणार आहे. ती तुमच्या प्रॉपर्टी ती कधी सुद्धा घालवू नका. तुमच्या आजापाजांनी कमावली असेल तर. आम्ही झालोय बेघर जमिनीपासून, पण तुम्ही होऊ नका. पैसा अनमोल आहे, पैशाला जपलं पाहिजे. नागवाल्याचा खेळ आहे. आपण आपल्या बजेटमध्ये बसला असाच खर्च सुद्धा करणं गरजेचं आहे. काय नाही, गरिबीला कुणी विचारित नाही, कोणी विचारित नाही गरिबीला, काय म्हणते त्याच्याकडं. पण जो माणूस जरा मालदार असतो का नाही, त्याच्याकडे सेट सेट करीत पळत्यात. म्हणून आपण कधी मोठं व्हायचं? आपण सुद्धा आपली लोक, समाज आपला, आपली माणसं दिवसभर कमी की येत्यात दारूची बाटली घेऊन घरला. पेण्यात येडा झालाय पेण्यात. आणि चार मित्र घवली की बस, काय नको बस.
ह्याच्यामध्ये आमची प्रगती खुटली आहे. आम्हाला ह्यातून बाहेर पडायचं का नाही पडायचं? स्वाभिमानाने जगायचं का नाही जगायचं? जर आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतका अधिकार दिला आहे, त्याचं सार्थक करायचं का नाही करायचं, हे आता तुमच्या आमच्या हातात आहे. माझा व्हिडिओ जास्त लोकांना पण तुम्ही फॉलो करा आणि लाईक करा. जय भीम.